बहिणींनो, आपल्याला आपल्या भावानी, माननीय मुख्यमंत्री साहेब असो, उपमुख्यमंत्री दोन्ही पण, यांनी आपल्याला सावत्र बहिणी केलं आहे. कारण की चाळीस टक्के बायांचे पैसे आलेले नाहीत व याच्यावर कोणीच काही बोलत नाही आहे किंवा आपल्यावर लक्ष देत नाहीत. तर नक्की लक्षात ठेवा, मी आपला भाऊ आहे. या तिन्ही भावांनी जरी आपल्याला वाईट टाकलं तरी पण मी आपले पैसे चालू केल्याशिवाय शांत राहणार नाही. याच्यासाठी आपण एक आंदोलन उभं केलं आहे. सर्वांनी माझ्यासोबत जुळा. याच्यासोबत आपण काय करणार आहेत, याच्यासाठी आपण मंत्रालयात मी स्वतः जाणार आहे, आपल्याला येण्याची गरज नाही. पण नक्की मला सपोर्ट करा, ज्यांनी मला तुमचा आशीर्वाद रूपी लाईक फॉलो भेटू द्या. मला जर तुमचं लाईक फॉलो भेटलं तर तेवढ्याने माझ्यात हिंमत येते. बऱ्याच लाडक्या बहिणींनी मला लाईक फॉलो केलेलं आहे. अजूनही सर्व लाडक्या बहिणींना एक नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी फॉलो करा. मी आपल्यासाठी एकतीस तारखेपर्यंत वाट बघणार आहे. त्याच्यानंतर मी स्वतः मंत्रालयात जाणार आहे. मंत्रालयात जाऊन त्यांना जाब विचारणार आहे व आमच्या बहिणींचे पैसे का बंद केलेत. सगळ्यात खराब गोष्ट ही वाटते की अर्ध्या बहिणींना चालू ठेवलेत व अर्ध्या बहिणींना बंद केलेत. बहिणींनो, तुमचे चालू आहेत, जास्त दिवस चालू ठेवणार नाही शासन, कारण की हे कमी करते. प्रत्येक वेळेस यादीतून बरेच नावं वगळल्या जात आहेत. तरी सर्व लाडक्या बहिणींनी मला सपोर्ट करा. मी आपले पैसे नक्की चालू करून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद बहिणींनो.